रोज रोज मुलांच्या शाळेच्या डब्याला काय द्यायचं आणि घरी नाश्त्याला काय बनवायचं हा प्रत्येक कुटुंबातल्या आईला पडलेला प्रश्न आहे. तरच आपण कोणतीही पूर्वतयारी न करता आणि कोणतंही डाळ तांदूळ न भिजवता अगदी आपल्या जे घरी साहित्य असतं ना त्या साहित्यापासून फक्त 15 मिनिटांमध्ये आपण ही आंबोळी तयार करणार आहोत. तर अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ही आंबोळी कशी तयार होईल तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काही टिप्ससोबत मी ही रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर माझं तुमच्याकडे एक निवेदन आहे, जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. चला तर मग वेळ न वाया जाता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी जयश्री तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी आपल्याला हे मिक्सर जार हे लागणार आहे आणि इथे आपल्याला 1 वाटी हे तांदळाचं पीठ हे घ्यायचं आहे. तर आपलं जे घरी भाकरीचं पीठ असतं ना ते आपल्याला इथे 1 वाटी हे घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हे पीठ घरी अवेलेबल नसेल तर तुम्ही रेडीमेड दुकानातून घेतलं तरी देखील चालू शकेल. तर आमटीच्या वाटीने आपल्याला हे सर्व मोजून घ्यायचे आहेत. तर वाटी आपण एकदम दाबून भरायची आहे पिठाची, कारण आपलं पाण्याचं प्रमाण हे चुकणार नाही. तर आपल्याला इथे 1 चमचा हे बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. आपल्या आंबोळीला छान असा कलर येण्यासाठी यामध्ये आपण बेसन पीठ 1 चमचा घातलेला आहे आणि 2 चमचे आपण रवा घातलेला आहे. रव्यामुळे आपली आंबोळी एकदम कुसकुशीत होईल, त्यासाठी आपण इथे 2 चमचे रवा ॲड करणार आहोत. बारीक मोठा कोणताही रवा घातला तरी देखील चालू शकेल. तर यामध्ये मी 1 चमचा साखर ॲड केलेली आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच तुम्ही त्यामध्ये साखर ॲड करा, नाही घातली तरी देखील चालू शकेल. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला त्या सारख्याच वाटीने अर्धी वाटी ही दही यामध्ये ॲड करायचं आहे. दहीऐवजी तुम्ही ताकसुद्धा यामध्ये घालू शकता आणि त्याच वाटीने 1 वाटी यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि जितकं होईल तितकं आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं आहे. आता हे आपण बारीक दळून घेऊया. आता मी बारीक छान असं दळून घेतलेलं आहे. पीठ बघा अजून घट्ट आहे. आता यामध्ये आणखीन आपल्याला पाणी घालून हे फिरवून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 वाटी आणखीन पाणी घालून हे फिरवून घेणार आहे.
तर आपल्याला इथे 2 वाटी हे पाणी लागलेलं आहे. तर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर पाण्याचं प्रमाण हे तुम्ही थोडं थोडंच करून घ्या. आणि जर पीठ हे पातळ झालं असं तुम्हाला वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ हे 2 चमचे घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता हे पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. थोडीशी आपली आंबोळी हलकी फुलकी होण्यासाठी यामध्ये आपल्याला सोड्याचा वापर करायचा आहे आणि हे एकाच दिशेने आपण फिरवून घेऊया. तर इथे मी हाय फ्लेमवरती आंबोळीचा तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी करण्यासाठी त्याच्यावर पाणी शिंपडून आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आणि आता मंद आचेवरतीच आपल्याला आता हे आंबोळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. घालताना आपल्याला ते पीठ एकसारखं वर खाली हलवूनच आंबोळी आपल्याला घालायची आहे तव्यावर. आता हे मंद आचेवरतीच तवा ठेवायचा आणि 1 ते 1.5 पळी त्यात पीठ घालून छान अशी मधोमध सेंटरमध्ये पीठ घालून हवी तसं आकाराची आपल्याला आंबोळी करायची आहे. तुमच्या आवडीनुसार लहान मोठी तुम्ही कुठल्याही आकाराची आंबोळीही करू शकता. तर आपल्या हलक्या हाताने आपल्याला ते गोल फिरवून अलगदपणे घ्यायचं आहे आणि थोडंसं साईडला तेल सोडून द्यायचं आहे. म्हणजे आपली आंबोळी एकदम छान अशी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल साईडला सोडून द्यायचं आहे. जर तुम्हाला कुरकुरीत नसेल हवी तर तुम्ही तेल नाही लावलं तरी देखील चालू शकेल. आता हे 2 ते 3 मिनटं आपण असंच हे वाफलून घेऊया. तर 3 मिनटानंतर आपण पाहूया आणि ते अलगदपणे हळूवार आपल्याला ती आंबोळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता खालची बाजू एकदम आपली खरपूस अशी भाजली गेली आहे आणि ते आपण उलटून घ्यायची आहे आणि वरची बाजू 1 मिनिटभरासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वरची बाजू भाजून नाही घ्यायची आणि तुम्ही अशीच काढली तरी देखील चालू शकेल. आता दुसरी आंबोळीसुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच घालून घ्यायची आहे. ह्या तव्याला अतिशय तेलाचं प्रमाण हे कमी लागतं. एकदा तेल लावलं की पुन्हा हा तेलाचा वापर नाही केला तरी देखील चालेल.
आता ही आंबोळी आपण अशीच छोट्या आकाराची घालून घेऊया आणि थोडंसं साईडनं तेल सोडून 2 मिनटासाठी आपण हे ठेवून देऊया. तर 2 ते 3 मिनटामध्ये सुद्धा पाहू शकता तुम्ही किती जाळीदार अशी मस्त ही आंबोळी तयार झालेली आहे आणि वरची बाजू एकदम छान अशी शिजली गेलेली आहे आणि खरपूस अशी भाजल्यानंतरच आपल्याला ते उलटून घ्यायचे आहे. आता मिनिटभर वरची बाजू आपण भाजून झाल्यानंतर आता ही आंबोळी आपण काढून घेऊया. तर अशाच मी सर्व आंबोळ्या ह्या काढून घेतल्या आहेत. तर मुलांनासुद्धा ही अतिशय आवडेल. तर तुम्ही ते बटाट्याच्या भाजीसोबत, दहीसोबत ही आंबोळी देऊ शकता. चटणीसोबतसुद्धा तुम्ही ही आंबोळी मुलांना किंवा घरामधल्या आपल्या आजी आजोबांना खाऊ घालू शकता. तर माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तर माझ्या एका वाटीमध्ये त्या तांदळाच्या पिठाच्या अशा 7-8 आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तर पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.